नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण homegaurd bharti 2024 याबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 9700 जागा या होमगार्डच्या भरल्या जाणार आहे. तसेच जाहिराती आता प्रसिद्ध होण्यासाठी सुरुवात पण झालेली आहे. अगोदर सातारा जिल्ह्याची जाहिरात प्रसिद्ध झालेली होती, तर आता नांदेड जिल्ह्याची पण जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये संपूर्ण जिल्ह्याच्या जाहिराती या ठिकाणी प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तर आता आपण पाहणार आहोत की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात जागा कशा प्रकारे पाहावं लागेल आणि ही भरती प्रक्रिया कशा प्रकारची राहणार आहे. तर बघा मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये एकूण 335 जागा या होमगार्डच्या राहणार आहे. होमगार्ड नोंदणीचे आयोजन दिनांक 16 ऑगस्ट 2024 पासून पोलीस मुख्यालय नांदेड येथे केले आहे. याकरिता दिनांक 14 ऑगस्ट अखेर ऑनलाईन अर्ज मागविण्यात येतात. तर मित्रांनो, 14 ऑगस्टच्या अगोदर तुम्हाला ऑनलाईन अर्ज भरून घेणे गरजेचं राहणार आहे. ही जी वेबसाईट दिलेली आहे या साईटवर जाऊन तुम्हाला संपूर्ण माहिती मिळून जाणार आहे, म्हणजे कोणत्या जिल्ह्याची भरती सध्या सुरू आहे. तर बघा, हे तुम्हाला कशा प्रकारे चेक करावं लागेल. गुगलवर जाऊन ही जी वेबसाईट दिलेली आहे ही साईट सर्च करायची, maharashtracdhg.gov.in. मित्रांनो, maharashtracdhg.gov.in ही वेबसाईट ओपन केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होणार आहे. ठीक आहे, बघा होमगार्ड मॅनेजमेंट सिस्टीमवर क्लिक केल्यानंतर होमगार्डचं संपूर्ण पेज या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे. ठीक आहे, संपूर्ण वेबसाईट मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे. तर या ठिकाणी बघा, महाराष्ट्र राज्य होमगार्ड नोंदणी, तर यावर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, महाराष्ट्र राज्य होमगार्ड नोंदणी यावर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, सध्या 2 जिल्ह्याचे अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, एक आहे सातारा जिल्हा आणि एक आहे नांदेड जिल्हा. तर सातारा जिल्ह्याची अंतिम तारीख 31 जुलै आहे आणि नांदेड जिल्ह्याची अंतिम तारीख आहे 14 ऑगस्ट. मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्याच्या ज्या जाहिराती आहे तुम्हाला या पेजवर पाहायला मिळणार आहे. ही जी वेबसाईट आहे ही व्यवस्थित चेक करून घ्यायची आणि यावर तुम्हाला वेळोवेळी चेक करत राहायचं की तुमची जिल्ह्याची जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध झाली की नाही झाली. तर सर्व जिल्ह्याची जाहिरात मित्रांनो येणाऱ्या 8 दिवसामध्ये प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे, कारण 16 ऑगस्टपासून भरती प्रक्रियेला सुरुवात केल्या जाणार आहे, म्हणून त्याच्या अगोदर संपूर्ण जिल्ह्याचे ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी भरल्या जाणार आहे. तर तुम्हाला आता नांदेड जिल्ह्यात जर फॉर्म भरायचा असेल तर या नांदेडवर क्लिक करायचं, PDF download करायची. मी अगोदरच डाउनलोड केलेली आहे PDF. तर होमगार्डची संपूर्ण माहिती मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तुमची नियुक्ती कशा प्रकारची असते, पात्रता काय असते, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहू शकता. तर यामध्ये मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहो. तर बघा, याची पात्रता 10वी पास, 10वी पास आले विद्यार्थी यासाठी अर्ज भरू शकतात आणि वयोमर्यादा पण 20 ते 50 वर्षापर्यंत मागितलेली आहे.
आणि उंची मागितली 162 सेंटीमीटर, महिलाला 150 सेंटीमीटर, पुरुषाला चेस्ट मागितले 76, 5 सेंटीमीटर फुगवता येणे गरजेचं आहे. तर बघा मित्रांनो, तर तुम्हाला आवश्यक कागदपत्रे या ठिकाणी राहणार आहे. रहिवासी पुरावा, आधार कार्ड, मतदान ओळखपत्र चालेल, तुमची मार्कशीट, तुमची TC किंवा शाळा सोडल्यास दाखला. तर मित्रांनो, तुमच्याकडे तांत्रिक अर्हता काही असेल म्हणजे ड्रायव्हिंग लायसन वगैरे असेल किंवा तुम्ही ते अर्जासोबत जोडू शकता, म्हणजे फॉर्म भरताना ॲड करू शकता. तर नोकरीवर असेल ना हरकत प्रमाणपत्र लागेल तुमचं. आणि सर्वात महत्त्वाचं 3 महिन्याचे चारित्र्य पडताळणीचे प्रमाणपत्र, पोलिसाचं तुम्हाला चारित्र्य पडताळणीचं प्रमाणपत्र या ठिकाणी लागेल. इत्यादी डॉक्युमेंट जे आहे तुम्हाला अर्ज भरताना लागणार आहे. तर तुमची नियुक्ती जी होणार आहे ते शारीरिक क्षमता चाचणीद्वारे घेतल्या जाणार आहे. या ठिकाणी तुम्हाला 40% गुण मिळवणे गरजेचं राहणार आहे. बघा, 1600 मीटर धावणे पुरुष 20 गुण राहणार आहे आणि 800 मीटर धावणे महिला 25 गुण राहणार आहे. आणि तुम्हाला चाचणीमध्ये 10 गुण मिळवणे आवश्यक आहे, तेव्हाच तुम्ही त्या ठिकाणी पात्र केल्या जाणार आहे. नंतर गोळाफेक राहणार आहे पुरुषाकरिता 10 गुणासाठी 8.50 मीटर आणि बाकी अंतर जसं जसं तुमचं कमी होत जाईल तसे तसे तुमचे मार्क्स या ठिकाणी कमी होत जाणार आहे. नंतर महिलासाठी राहणारा गोळाफेक 10 गुण 6 मीटरसाठी आणि गोळाफेकमध्ये तुम्हाला 4 गुण मिळवणे आवश्यक राहणार आहे. आणि मित्रांनो, तांत्रिक गुणासाठी पण तुम्हाला या ठिकाणी मार्क्स दिलेले आहे, व्यवस्थित चेक करून घ्यायच्या. या आधारावर तुमची नियुक्ती केल्या जाणार आहे. तर बघा, जर तुम्ही नांदेड जिल्ह्यातील रहिवासी असाल तर तुम्हाला या ठिकाणी 25 जुलै ते 14 ऑगस्ट, लक्षात ठेवा, 25 जुलै ते 14 ऑगस्ट दरम्यान तुम्हाला या ठिकाणी नोंदणी करणे गरजेचं राहणार आहे. लक्षात ठेवायचं, 14 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. तर लक्षात ठेवा, फक्त सातारा जिल्हा आणि नांदेड जिल्हा या दोनच जिल्ह्याचे ऑनलाईन अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे. इतर जिल्ह्याचे जे अर्ज आहे येणाऱ्या 8 दिवसामध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. त्याबाबतचे काही अपडेट आले त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, कारण 16 ऑगस्टपासून कागदपत्र पडताळणीला पण सुरू केल्या जाणार आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. तर 14 ऑगस्टच्या अगोदरच तुम्हाला अर्ज भरणे गरजेचं राहणार आहे. आणि मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. अर्ज भरण्याच्या अगोदर संपूर्ण PDF व्यवस्थित वाचून घ्यायचे. तर हे संपूर्ण PDF तुम्हाला टेलिग्रामवर पण उपलब्ध करण्यात आलेली आहे आणि ही जी साईट सांगितली आहे मी त्या साईटच्या माध्यमातून पण तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, 14 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. संपूर्ण PDF व्यवस्थित चेक करून घ्यायची. यामध्ये तुमच्यासाठी खूप महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे, हे व्यवस्थित वाचून घ्यायच्या.
तर तुम्ही जर नांदेड जिल्ह्यातील रहिवासी असाल तर तुम्ही या ठिकाणी सध्या अर्ज भरू शकता. 14 ऑगस्ट याची अंतिम तारीख आहे. सातारा आणि नांदेड जिल्ह्यातल्यासाठी होमगार्डच्या भरतीला सुरुवात झालेली आहे आणि इतर जिल्ह्यासाठी येणाऱ्या 8 दिवसामध्ये होमगार्ड भरतीला सुरुवात होणार आहे. मी तुम्हाला जी वेबसाईट सांगितलेली आहे त्या साईटवर जाऊन तुम्ही आपल्या जिल्ह्याची होमगार्ड भरतीला सुरुवात झाली की नाही झाली हे चेक करू शकता. ठीक आहे मित्रांनो, तर इतर अपडेट आले की त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यापर्यंत पोहोचेलच. तर हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.